छोट्या मुलांसाठी पण आहेत ना? अच्छा, कितीला आहेत ह्या? अरे वा, कार्टून खूप छान दिसतंय याच्यात. आणि समोरचं आहे ते वरचं काय आहे? वाव, चंद्रहार खूपच छान आहे कॉम्बो सेट. असे मोठे मोठे ब्रेसलेट पण तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये वगैरे. ही पर्स खूपच वेगळी आहे ना, खूपच वेगळी आहे. आणि ही पण छान आहे, मस्तच. ही दोनशे रुपयाला. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी मी Thanamarketला जांभळी नाका या ठिकाणी चालले. म्हटलं त्याला बऱ्याच दिवस झाले व्हिडिओज वगैरे अपलोड केले नव्हते, तर म्हटलं चला छानसा एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, कारण आता वटपौर्णिमा पण येते. तर म्हटलं मग चला तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर करावा, एक छोटासा. या ठिकाणी बघा, अं, मला गेल्यानंतर तिथे पर्स दिसल्या, त्या लांबून खूप छान वाटत होत्या. मग मी जवळ गेले पाहिल्या, तर मला ही जी समोर दिसते ना छोटीशी पर्स, ती खूपच आवडली, खूप छान दिसत होती. आणि मेन म्हणजे त्याला लाइटिंग वगैरे पण होतं. आणि छोट्या मुली कसं ना छान छान फ्रॉक वगैरे घालतात, छान छान क्लिप वगैरे लावतात, आणि छोटीशी पर्स त्यांच्या हातात दिली की अतिशय छान वाटतं त्यांना देखील आणि आपल्याला पाहायला देखील. आणि, अं, त्याला असे लॉंग बेल्ट पण होता त्याच्यासाठी, आणि खूप छान होती, टिकाऊ होती. आणि ती फक्त दीडशे रुपयाला त्या ठिकाणी भेटत होती. त्याचप्रमाणे कसं असतं ना, बऱ्याचदा काही लेडीज वगैरे बाजारात जात असताना अशा लॉंग पर्स वगैरे त्यांना घेऊ वाटत नाहीत, तर हातामध्ये फक्त अशा मावेल अशी पर्स आवडतात, ती देखील तिथे भेटेल. आणि अशा ब्रायडल लुक देणाऱ्या देखील पर्स, फॅन्सी अशा पर्स त्यांच्याकडे भेटून जातील साडेतीनशे रुपयापर्यंत. म्हणजे स्टार्टिंग, अ, दीडशे पासून, म्हणजे अगदी शंभर रुपयापासून पण छोटे छोटे पर्स आहेत तिथे. आणि खूप साऱ्या छान अशा डिझाईन्स मध्ये कलर तर पाहण्याचा अतिशय छान. ही समोरचीच बघा ना, खूप छान दिसते ना ही पर्स, खूप फॅन्सी वाटते. आपण वन पीस वगैरे घालतो ना तर त्याच्यावरती खूप छान दिसणार आहे. आता वन पीस लॉंग मध्ये पण भेटतात आणि शॉर्ट्स मध्ये पण, तर त्याच्यावरती आपण हे नक्कीच वेअर करू शकतो. कलर्स पण बघा, अतिशय रिच लुक देणारे या ठिकाणी पर्स आहेत आणि खूप छान आहेत. आणि समोरची बघा ना, एक आगळीवेगळी पर्स मला त्या ठिकाणी पाहायला भेटली, खूप छान वाटते ना. येस, नक्कीच खूप छान वाटते. आणि समोरची पण बघा, आणि मेन म्हणजे कलर खूप छान होते आणि ती फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला भेटणार आहे, टू हंड्रेड रुपीजला. तर खूप छान पर्स आहे, नक्की तुम्ही जांभळी नाक्याला जा, त्या ठिकाणी तुम्हाला या पर्स पाहायला भेटतील फक्त आणि फक्त दोनशे रुपये. तर आता पुढे गेल्यानंतर ना, अ, अशा या, अ, मॅट फिनिशिंगमध्ये तुम्हाला या अशा, अ, चकोरमध्ये नेकलेस पाहायला भेटतील. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. आणि मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की या हे जे तुम्हाला समोर नेकलेस दाखवते मी, अगदी चंद्रकोरमध्ये जे सध्या लेटेस्ट बाजार, बाजारात आपण ट्रेंडिंगमध्ये पाहायला भेटतो आपल्याला हे, तर हे कुठे भेटणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे, ते किती रुपयाला भेटतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं का, चॅनलला सबस्क्राईब केलं का, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती घेऊन येत असते. हा समोरचा बघा, अतिशय छान, सध्या खूप जणांकडे आपण बघतो वेअर केलेला वगैरे चंद्राचा हा हार सॉरी लक्ष्मी हार, तो खूपच छान वाटतोय ना, तर तो फक्त तुम्हाला अडीचशे रुपयाला भेटणार आहे. आणि जे समोरचे कॉम्बो सेट दिसतात ते बाराशे पंधराशे असे. आणि समोरची जी jewllery आहे ते तीनशे साडेतीनशे अडीचशे असेच रेट त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. खूप छान असतात त्यांच्या jewllery आणि ते अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी स्टॉल लावतात हा. आणि त्यांच्याकडे असं काय नाही की फक्त मॅट फिनिशिंग मध्येच तुम्हाला त्या ठिकाणी jewllery पाहायला भेटेल, त्यांच्याकडे ऑक्सिडाइज मध्ये देखील खूप छान jewllery असतात. आणि खूपच म्हणजे खूपच छान असतात त्यांच्या त्यांच्याकडे jewllery. मी बऱ्याचदा त्यांच्याकडून खरेदी करत असते. मंगळसूत्रामध्ये देखील तुम्हाला त्यांच्याकडे व्हरायटीज पाहायला भेटतील. अगदी लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट्स मंगळसूत्र खूप छान भेटतात. आणि हे आहे हे राधाकृष्णाचं जे तुम्हाला शॉप दिसेल जांभळी नाक्याला गेल्यानंतर, अगदी थोडंसं गेल्यानंतर म्हणजे थोड्याच पावलावरती गेल्यानंतर हे शॉप दिसेल, त्याच्या समोरच हे सर हा स्टॉल लावतात. नेकलेस मध्ये बघा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि एकदम नाजूक पासून ते एकदम ब्रॉड पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला नेकलेस पाहायला भेटतील. झुमके देखील आहेत त्यांच्याकडे बघा अशा प्रकारचे खूप छान छान एकदम आपण ऑनलाईन मध्ये ऍक्च्युअली करते हे बरेचदा अशा प्रकारचे नेकलेस पाहत असतो. आपल्याला वाईट वाटतं की आपल्याला इथून जवळ कुठून घेता येत घेता येणार नाहीयेत का, तर नक्कीच तुम्ही जांभळी नाक्याला जा, तुम्हाला असे jewllery पाहायला भेटतील. आणि वटपौर्णिमा येते तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. या ठिकाणी बघा बँगल्स आहेत, अगदी त्या सरांच्या जवळच त्या ठिकाणी एक लेडीज आहेत, त्यांच्या टोपलीमध्ये मला हे पाहायला भेटलं. त्यांच्याकडे खूप छान jewllery होती आणि बुगडी वगैरे, आता आजकाल सगळेजण बुगडी पण वापरतात, तर बुगडी पण होती त्यांच्याकडे, नथ होत्या, बँगल्स होत्या, खूप छान छान jewllery त्यांच्याकडे तुम्हाला पाहायला भेटेल. आणि नथीमध्ये देखील खूप छान छान डिझाईन आता आलेल्या आहेत, तर त्या देखील तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे बघा मी पुढे गेल्यानंतरच मला या ठिकाणी खूप छान असे इयरिंग्स पाहायला भेटल्या. आणि मेन म्हणजे याची खासियत तुम्हाला सांगते, तुम्ही कोणतेही त्या ठिकाणी इयरिंग्स घ्या शंभरला तीन. इतर वेळेस तुम्ही जाल ना तर तीस रुपयाला एक किंवा चाळीस रुपयाला एक, पन्नास रुपयाला एक, तर कधी कधी शंभरला एक, झुमके वगैरे असतात ना तर ते शंभरला एक अशीच तुम्हाला त्या ठिकाणी jewllery पाहायला भेटेल. पण आता सध्या मान्सून स्पेशलच मी म्हणते ऑफर लावली त्यांनी, तुम्ही कोणतीही jewllery घ्या शंभरला तीन. तर त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही इतक्या छान छान होत्या ना सध्या ह्या खूप, मी तुम्हाला तसं दाखवते फिरून, त्या सध्या ट्रेंडिंग मध्ये खूपच आहेत. खूप आपण आपण इन्स्टावर सगळेच जण आता वापरतात. बघा या कलर कॉम्बिनेशन मध्ये देखील आहेत. तर इन्स्टावरती वगैरे पण तुम्ही पाहत असाल बऱ्याच जणांनी अशा प्रकारचे इयरिंग्स वेअर करताना. तर या ठिकाणी कोपिनेश्वर मंदिराकडे गेल्यानंतर ह्या सरांचा या ठिकाणी अगदी मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी ना खूप वेगवेगळ्या व्हरायटीज त्यांच्याकडे सतत पाहायला मिळतात. मी जांभळी नाक्याला गेल्यानंतर नक्की त्यांच्याकडे आवर्जून जाते, कारण सतत त्यांच्याकडे काही ना काही नवीन आपल्याला पाहायला भेटतं. तर हेच बघा ना, इंडो वेस्टर्न स्टाईल मध्ये त्यांच्याकडे ह्या इयरिंग्स आहेत आणि कलर्स बघा, शेप्स म्हणजे म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी इयरिंग्स पाहायला भेटणार आहेत. अगदी स्टोन्स वगैरे. आता ह्या समोरच्या बघा ना, खूप छान वाटतात. बरं, आता ह्या कितीला आहेत ते मी तुम्हाला सांगते. नव्वद रुपयाला. इंडो वेस्टर्न जर का तुम्ही त्यांच्याकडे घ्याल ना तर नाईन्टी रुपीजला आहेत. आणि ह्या समोर आहे तो ब्रास मध्ये आहे. असे छोटे छोटे पण इयरिंग्स आहेत, कारण बऱ्याच जणांना मोठे मोठे वगैरे इयरिंग्स आवडत नाहीत. तसे छोट्या छोट्या मध्ये पण त्यांच्याकडे इयरिंग्स पाहायला भेटतील. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जा. स्टार्टिंग थर्टी पासून आहे त्यांच्याकडे देखील. आणि इंडो वेस्टर्न म्हणाल तर नाईन्टी रुपीज. तर अशा वेगवेगळ्या लॉंग मध्ये तुम्हाला किंवा शॉर्ट्स मध्ये हवे असतील तर नक्कीच त्या ठिकाणी ज्वेलरीज भेटतात. आणि ह्या हे बघा, हे सुद्धा खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत मीनाकारीमध्ये. ते मीनाकारीमध्ये देखील तुम्हाला ज्वेलरीज भेटून जातील त्यांच्याकडे. खूप छान छान आहेत, एकदम नाजूक पण आहेत आणि मेन म्हणजे डिझाईन्स खूप आहेत त्यांच्याकडे, कलर्स पण खूप आहेत. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करा. आणि हे कोपिनेश्वर मंदिर आहे, त्याच्या समोरच त्यांचा हा स्टॉल ऍक्च्युली ते लागतो. आणि त्यांच्याकडे ना ब्रेसलेट देखील मिळतात, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी ह्या डिझाईन्स पहा. तर हे या ठिकाणी बघू शकता, गर्दी देखील खूप असते बरं का त्यांच्याकडे. ऍक्च्युली ते ऑनलाईन वगैरे म्हणजे तुम्ही जर का कॉन्टॅक्ट वगैरे केला ना तर ते देऊ शकतात. म्हणजे तुम्ही जर सांगितलं ना आम्हाला अशी jewllery वगैरे पाहिजे तर ते देतात त्या ठिकाणी. मी तुम्हाला ऍक्च्युली दाखवलंय की ह्यांचा स्टॉल कुठे येते. मेन बाजारपेठेमध्ये चौकी आहे आपली पोलीस चौकी, त्याच्या समोरच त्यांचा हा स्टॉल लागतो. तर या ठिकाणी बघू शकता, अशा प्रकारचे ब्रेसलेट देखील त्यांच्याकडे भेटतात. अशा प्रकारचे ब्रेसलेट आहेत त्यांच्याकडे बघा या ठिकाणी खूप वेगवेगळे. हे अडीचशे रुपयाला आहेत. बऱ्याच जणांना असे मोठे ब्रॉड मध्ये आवडतात, काही जणांना नाजूक आवडतात ब्रेसलेट, ते दीडशे रुपयाला. आणि जे मोठे आहेत ते अडीचशे रुपयाला. आणि त्याच्यामध्ये देखील तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला भेटतील. डिझाईन्स देखील खूप छान आहेत त्यांच्याकडे. अगदी स्टोन्स वगैरे बघा, हे स्नेक स्नेक मध्ये पण ऍक्च्युली आहे, तो देखील खूप सध्या आता ट्रेंडिंग आहे, तो देखील त्यांच्याकडे भेटून जाईल. त्याच्या पुढे गेल्यानंतर ना कुटीर उद्योग मंदिर त्या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणीच म्हणजे तिथे जवळ त्याच्या समोरच हे छत्रीचं छोटंसं त्यांनी त्या ठिकाणी स्टॉल टाकलेला आहे. सध्या आता पावसाळा वगैरे सुरू आहे, तर त्या ठिकाणी खूप छान छान छत्री मला पाहायला भेटल्या. म्हटलं ते देखील मी तुमच्याशी शेअर केलंच पाहिजे. ही समोरची जी छत्री तुम्हाला आता दिसते ती अडीचशे सॉरी तीनशे रुपयाला आहे त्यांच्याकडे आणि दीडशे रुपयापासून ऍक्च्युली स्टार्टिंग आहेत.
तर या ठिकाणी कलर्स पण त्यांच्याकडे खूप होते आणि मेन त्यांचा जो कपडा होता तो छत्रीचा तो देखील छान होता. हे समोरची मी तुम्हाला दाखवते, त्यांच्याकडे चारशे रुपयाला भेटणार आहे. कपडा अतिशय छान आहे. आता बऱ्याच जणांना मोठ्या आवडतात छत्री, तर काही जणांना नाजूक छोट्या आवडतात. तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे छत्री तुमच्याकडे मिळून जातील. कपडा वगैरे त्याचा व्यवस्थित आहे. मी आतून तार वगैरे पण चेक केली, अतिशय छान आहेत, व्यवस्थित आहेत. आणि कधीही छत्री घेताना त्या ठिकाणी ओपन करून बंद करून म्हणजे सगळं करून व्यवस्थित बघायचं, कारण बऱ्याचदा कसं असतं ना, काही छत्र्या ओपन होत नाहीत, ओपन झालं तर पटकन त्या परत क्लोज करता येत नाहीत. तर त्यासाठी तिथे व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर त्याच्याकडे खूप साऱ्या बघा अशा प्रकारच्या देखील मोठ्या, काही जणांना मोठ्या साईज मध्ये आवडतात, अशा कलर्स मध्ये पण आवडतात, टू कलर मध्ये प्लेन देखील आहे त्यांच्याकडे, म्हणजे एकाच कलर मध्ये. आणि स्टार्टिंग दीडशे रुपयापासून आहे. छोट्या मुलांच्या देखील त्यांच्याकडे खूप छान छत्र्या आहेत. मेन म्हणजे मला काय आवडलं माहितीये का, त्यांचं वरून कव्हर करायला ना त्यांनी असं छानसं त्या ठिकाणी काय म्हणतो आपण कव्हर त्याला घातलेला आहे. तो कशा प्रकारचा आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. बघा छोट्या मुलांच्या अशा कार्टून्स मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला छत्री पाहायला भेटतील. मुलींसाठी देखील त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. जर का मुलगी असेल तर त्यांचा कलर ऍक्च्युली पिंक असतो, तर ते देखील त्यांच्याकडे आहे. कसं असतं ना, छत्री वगैरे पाऊस आणि कशी होते भिजते, मग पाणी वगैरे त्या ठिकाणी गळायला वगैरे लागतं. तर त्याच्यासाठी कव्हर करण्यासाठी मुलांसाठी ऍक्च्युली त्यांनी त्या ठिकाणी कव्हर वगैरे त्याला घातलेला आहे. त्या ठिकाणी बघू शकता तुम्हाला सिंगल म्हणजे एकच कलरचा का हवा असेल तर तो देखील भेटेल. त्या ठिकाणी बघा मुलींसाठी देखील अशा प्रकारच्या त्या ठिकाणी छत्री तुम्हाला भेटून जातील. त्या बंद केल्यानंतर वरून तसंच प्रेस करायचं बघा या ठिकाणी, आणि तो कव्हर आहे तो आपण खाली ओढला की समोर तुम्हाला ब्लू कलरचं दिसतंय ना, ते ते खाली ओढलं की पुन्हा ती व्यवस्थित कव्हर होते. तुमचं पाणी देखील खाली पडणार नाही, मुलांना वगैरे व्यवस्थित कॅरी करता येईल, लागणार नाही असं ऍक्च्युली ती छत्री. तर अशा पद्धतीची देखील छत्री तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. बघा या सगळ्या प्रकारची छत्री मी तुम्हाला एक एक करून दाखवते आणि कलर्स वगैरे तुम्हाला तिथे भरपूर.